लालाचा सोनू बाबाचा रौंदळ कुळाचा उधार केला.
रौंदळ.
सासऱ्याचा उदार सुनबाईने केला. वडिलाचा उदार पुत्रांनी केला. आजोबाचा उदार नातवानी केला. दान पावला पाहुड पावला वासुदेवाला दान केलं. उजव्या हातानं पुण्य केलं. पाची बोटानं हात भरो चुड्यानं कंपाळ भरो कोकाना वटी भरो पुत्राना येल मांडवी जावो. वडिलाचे उदार पुत्रांनी केले. दान केलं उजव्या हातानं पुण्य केलं. पाची बोटानं पंढरपुरात विठोबारायाला शिंगणापुरात महादेवाला जेजुरीमध्ये हो खंडोबा देवाला तुळजापुरात आई तुळजा भवानीला त्र्यंबकेश्वरात निवृत्तीनाथाला आळंदीमध्ये हो संत ज्ञानेश्वराला देहूमध्ये हो तुकोबारायाला दान पावला. धर्मबाबाचे सोनूबाबाचे रौंदळ कुळाचे उदार केले. वडिलाचे उदार पुत्रांनी केले. सासऱ्याचे उदार सुनबाईनं केले. शंभो शिवशंकर नारायणा हर हर महादेवा.
बस घ्या, चहा घ्या, पाणी घ्या.